पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर शरद पवारांनी केलेल्या टीकेच्या निमित्तानं शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना आज रंगला. शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनानं पवारांची तुलना थेट पाकिस्तानी दहशतवादी हाफिज सईदशी केल्यानं राष्ट्रवादीचे कार्यकर्ते चिडले आणि त्यांनी थेट सामना कार्यालयावर धडक दिली.
शरद पवार हे हाफिज सईद प्रमाणे बेताल वक्तव्य करत आहेत अशी घणाघाती टीका सामना या शिवसेनेच्या मुखपत्रानं केली. त्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आमने सामने आलेत. सामनाच्या प्रभादेवीतल्या कार्यालयाबाहेर या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. या सगळ्याची सुरुवात झाली ती शरद पवारांनी रविवारी केलेल्या टीकेमुळे. मोदी सरकार सत्तेवर आल्यामुळे राज्यात मोहसिन शेख या इंजिनियरची हत्या झाल्याचा आरोप पवारांनी केला.
पुणे शहरामध्ये एका इंजिनियरची हत्या झाली आणि त्याचं महत्वाचं कारण की दिल्लीची सत्ता पालटल्याच्या नंतर समाजातले काही घटक जे दबून होते त्यांना असं वाटायला लागलं की आता देश आमच्या हातामध्ये आला.
पवारांच्या या टीकेला भाजप नेते विनोद तावडे यांनी प्रत्युत्तर दिलंय.
राष्ट्रवादी काँग्रेसचा नेता कोण व्हावं, शरद पवार व्हावेत, अजित पवार व्हावेत? ज्या पद्धतीने मोदी सुनामीने यांना समूळ नष्ट केलेलं आहे ते पाहता यांनी सगळे जरी नेते उभे केले तरी काही फरक पडणार नाही.
तर पवारांनी आधी नरेंद्र दाभोलकरांचे मारेकरी शोधावेत आणि मग अशी वक्तव्य करावीत असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुनावलंय.
त्यांच्या सरकारच्या कारकिर्दीमध्ये ज्या काही हत्या झाल्यात, पहिले दाभोळकरांच्या हत्यारे शोधा म्हणावं. आणि एक गोष्ट नक्की की याचा अर्थ सरकार म्हणून ते आता काम करू शकत नाही, त्यांनी मान्य केलेलं आहे.
मात्र आता या प्रकाराला गंभीर वळण मिळालं ते सामनाच्या अग्रलेखातून झालेल्या टीकेमुळे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे सुद्धा पाकिस्तानच्या हाफिज सईद प्रमाणे काहीही बरळू लागले आहेत. दिल्लीत मोदींचं सरकार आल्यामुळे महाराष्ट्रातील अशा काही शक्तींनी डोकं वर काढलंय आणि त्यांची हिंमत वाढली आहे. शरद पवार हे काय बोलतील याचा नेम नाही. महाराष्ट्रातील दारुण पराभवानंतर त्यांचं ताळतंत्र सुटलंय. सामनाच्या या अग्रलेखानंतर सामनाच्या कार्यालयावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हल्लाबोल केला. सामनाच्या कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न करणाऱ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना शिवसैनिक भिडले. त्यामुळे सामना ऑफिसच्या बाहेर काही काळ वातावरण तंग होतं. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांनी सामनाने केलेल्या टीकेवर नाराजी व्यक्त केली आहे.
पवार साहेब आणि बाळासाहेब ठाकरे यांना आपण एका समान पातळीवर बघता. पन्नास वर्षांमध्ये ते समांतर रेषेवरती चाले गेले, त्यांचेही वैचारिक मतभेद होते, पण अशा खाचल्या पातळीवरचे हल्ले कधीही झाले नाहीत. त्याच्यामुळे दुर्दैवी आहे की तुम्ही काय लिहिताय.
विशेष म्हणजे मोदींवर केलेली टीका सध्या भाजपपेक्षाही शिवसेनेला जास्त झोंबली आहे. शिवसैनिक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते यांच्यातल्या राड्यामुळे आता या वादाला गंभीर स्वरूप प्राप्त झालंय. या वादामागे आगामी विधानसभा निवडणुकांसाठी मायलेज या दृष्टीने तर पाहिलं जात नाही ना, असा प्रश्न कायम आहे. Bureau report, Zee Media.
यानंतर वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, मात्र कुठे जाऊ नका, पाहत रहा झी चोवीस तास. आपण पाहताय आपले मुंबई.